प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला धैर्याने जगायचं आहे तर देवाच्या प्रतिज्ञांना आपण धरून राहायचं आहे. ते अभिवचन आपल्या जीवनामध्ये असतील तर सैतानाने आपल्या जीवनात कितीही परीक्षा आणल्या तरी सैतानाला त्या प्रतिज्ञा दाखवून, हे पहा, देवाने मला ही प्रतिज्ञा दिली आहे. तू म्हणतोस ना तुला कधी नोकरी मिळणार नाही, तुझं लग्न कधीही होणार नाही, तुला मुलबाळ कधीच होणार नाही, आता कधीच तुझ्या जीवनामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी दूर होणार नाहीत, तुझा आजार बरा होणार नाही, या आजारात तू मरून जाशील. अशा प्रकारे सैतान येऊन जेव्हा तुमची परीक्षा घेतो व तुम्हाला दुःखी करण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा भाऊ आणि बहिणींनो, देवाच्या अभिवचनांना तुम्ही धरून राहा, कारण सैतान हा केवळ देवाच्या वचनांनाच घाबरत असतो. तुम्हाला माहित आहे ना, सैतानाने जेव्हा येशूची परीक्षा घेतली तेव्हा येशूने त्याचा सामना कसा केला माहीत आहे? परमेश्वराच्या वचनाद्वारे केला. प्रियांनो, पहिला आदाम हा कोण होता सांगा? देवाने निर्माण केलेला तो आदाम आणि ती हवा सर्वात प्रथम त्यांना कोणत्या परीक्षेत पाडलं माहीत आहे? फळाच्या द्वारे. कोठे ते? त्या एदेनच्या बागेमध्ये. ते कोणत्या बाबतीमध्ये पडले? खाण्याच्या विषयी ते पडले. एक्झॅक्टली त्या सैतानाने शेवटचा आदाम म्हणविला गेलेल्या येशू ख्रिस्ताची देखील तशीच परीक्षा घेतली. तू भुकेला आहेस ना, तर या धोंड्यांच्या भाकरी कर व त्या तू खा. तिथे हवाला काय म्हणाला? तू हे फळ खा. येशू ख्रिस्ताला येथे काय सांगत आहे? तू खा. तेथे पहिल्या आदामाने जेवणाच्या विषयी तो सैतानाच्या अधीन झाला आणि शेवटी त्याने मरण ओढावून आणलं. तसंच शेवटचा आदाम असणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्याविषयी देखील सैतानाने जेवणाच्या बाबतीत परीक्षा घेतली. पण येशू ख्रिस्त काय म्हणाला माहीत आहे? मनुष्य केवळ देवाच्या वचनाद्वारेच जिवंत राहील. प्रियांनो, त्या बागेमधील फळ कसं होतं? ते फळ दिसण्यासाठी मनोहर असं होतं. सैतानाने काय केलं माहीत आहे? त्याने येशू ख्रिस्ताला उंच डोंगरावरती घेऊन गेला व येशू ख्रिस्ताला त्याने जगामधील सर्व वैभव दाखवून दिलं. दिसण्यासाठी मनोहर असणारं सर्व जग त्याने त्याला दाखवलं. हे सर्व मी तुला देतो, तू मला नमन कर, अशी परीक्षा घेतली. तेव्हा येशूने काय म्हटलं? तू केवळ आपला देव परमेश्वर याचीच उपासना कर व त्यालाच नमन कर.
येशूने वचनाच्या द्वारेच त्या सैतानाचं तोंड बंद केलं. भाऊ आणि बहिणींनो, आमच्या जीवनातील भयाने, आमच्या जीवनातील भीतीने आमच्या जीवनावरती अधिकार गाजवता कामा नये. आपण भावनेद्वारे चालविल्या जाऊ नये. आपल्या जीवनातील चहूबाजूच्या परिस्थितीने आपल्याला चालवता कामा नये. केवळ देवाने आपल्याला चालवलं पाहिजे. त्या दिवशी काय घडलं की दावीद अतिशय घाबरून गेला. कदाचित शौल मला मारेल या भीतीने तो घाबरून गेला. पण देवाने दिलेले अभिवचन तो आठवू शकत होता ना? परमेश्वराने दाविदाला राजा म्हणून अभिषेक तर केला होता ना? देवाने जर मला राजा म्हणून अभिषेक केलेला आहे तर मी निश्चितच राजा म्हणून राज्य करेल, शौल मला मारू शकणार नाही. या सत्यावर तो विश्वास ठेवू शकत होता ना? पण तो विश्वास ठेवू शकला नाही. देवाने दिलेले अभिवचन तो विसरून गेला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, पुन्हा सांगत आहे, तुमच्या जीवनामध्ये तो सैतान वादळाप्रमाणे येऊन भय, भीती व व्याकुळता आणि जेव्हा तो निराशा घेऊन येत असतो तेव्हा त्याचा सामना करण्यासाठी जे शस्त्र परमेश्वर देवाने तुम्हाला देऊ केलं आहे ते परमेश्वर देवाचं हे वचन आहे. वचनरूपी प्रतिज्ञा जर तुमच्या जीवनामध्ये नसतील तर तुम्ही निराश होऊन जाणार. प्रियांनो, अनेकदा कित्येक समयामध्ये सैतानाने माझी परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला. मोठ्या झाडावरतीच मोठे संकट येतात. खास करून ज्या झाडाला पुष्कळ फळं असतात त्यावर अनेक लोकांचे डोळे पडत असतात. दगडही जास्तच फेकल्या जातात. तुम्ही कल्पना करा, एवढं मोठं हे सेवा कार्य जे आहे, एक सेवक म्हणून जेव्हा मी ते चालवत आहे तेव्हा सैतान किती जास्त परीक्षा आणत असेल, किती जास्त दगड तो टाकत असेल, किती मोठा दबाव तो घेऊन येत असेल. त्या सर्वांचा सामना करायचा असेल तर, त्यावर विजय मिळवायचा आहे तर सतीश कुमारकडे एकमात्र प्रतिज्ञा कोणती माहीत आहे? सतीश कुमार यांच्याकडे एकमेव आधार कोणता आहे माहीत आहे? देवाने जे अभिवचन मला दिलेले आहेत तेच माझा आधार आहे. माझ्या जीवनात जर ते अभिवचन नसतील, ते वचनं जर माझ्या जीवनात नसतील तर मला सैतानाचा सामना करणं शक्य होणार नाही. आज तुम्ही सैतानाकडून ज्या बाबतीमध्ये परीक्षेमध्ये पाडल्या जात आहात त्या बाबतीमध्ये देवाकडे प्रार्थना कराल तर देव तुम्हाला अभिवचन देईल. ते अभिवचन तुम्ही हातामध्ये घेऊन त्या सैतानाला आरामामध्ये हरवू शकाल. सैतान कोणालाही घाबरत नाही, तो केवळ वचनांना आणि प्रतिज्ञेंनाच घाबरत असतो. दाविदाने त्यावेळेला शौलाकडे पाहायला नको होतं, त्याने देवाकडे पाहायला पाहिजे होतं. दावीद ज्याने देवाकडे पाहायला पाहिजे होतं त्याने शौलाच्या षडयंत्रांकडे पाहून, शौल करत असलेल्या कटांकडे पाहून, तो पाठलाग करत आहे, तो मला मारून टाकेल असं म्हणून पळून गेला आणि तिकडे जाऊन लबाडी करू लागला. तो तेवढ्यावर थांबला नाही. पुढे पाहूया.
पहा 21व्या अध्यायातील 10वे वचन. दावीद त्या दिवशी निघून शौलाच्या भीतीने पळाला आणि गथाचा राजा आखीश ह्याच्याकडे गेला. पहिलं तर तो अहीमेलेखाकडे गेला, तेथे लबाडी केली आणि आता पलिष्ट्यांच्या राजाकडे तो गेला. पलिष्ट्यांच्या देशावरती राज्य करत असणाऱ्या आखीश नावाच्या त्या राजाकडे तो गेला, जो त्यावेळचा राजा होता. यात देवाची इच्छा होती का? जर खरोखर तो शौल मला मारून टाकेल अशी भीती त्याच्यात होती तर त्याने कोणाचा आश्रय घ्यायला पाहिजे होता? देवाचा घ्यायला पाहिजे होता. तूच माझं आश्रयस्थान आहेस, माझ्या लपण्याचं ठिकाण तूच आहेस. हे सर्व बोलणारा दावीद जेव्हा खरोखर त्याच्या जीवनामध्ये कष्ट आले तेव्हा तो पळून जाऊन पलिष्ट्यांचा राजा आखीश याच्याकडे गेला. याच दाविदाने एकेकाळी त्या पलिष्ठांना मारून पलिष्ठांच्या हातून इस्रायल लोकांचं रक्षण केलेलं होतं. आता त्याच दाविदाने इस्रायल देशाला सोडून देऊन त्यांच्या शत्रू असलेल्या त्या राजाकडे जाणं कुठपर्यंत योग्य होतं, एकदा जरा सांगा. बरं ठीक आहे, तिथे गेला. तेथे गेल्यावर दाविदाने काय केलं? खूप विचित्र काम केलं. चला आपण पाहूया. दावीद त्या दिवशी निघून शौलाच्या भीतीने पळाला आणि गथाचा राजा आखीश ह्याच्याकडे गेला. आखीशास त्याचे सेवक म्हणाले, ते लोक काय बोलत आहेत? हा दावीद आपल्याकडे का आला आहे? हा दावीद इस्रायली लोकांचा राजा आहे. प्रियांनो, शत्रूला चांगल्या प्रकारे माहीत होतं की दाविदाची स्थिती व तसंच त्याचं स्थान काय आहे. देवाने दाविदाला राजा म्हणून अभिषेक केला. आता दाविदाने राज्य केलं पाहिजे, पण त्याने राज्य करू नये यासाठी शौल हा त्याला मारून टाकण्यासाठी त्याचा पाठलाग करत होता. परंतु कोठे ना कोठे इस्रायली प्रजेला आणि आसपासच्या लोकांना हे समजलेलं होतं, ते म्हणजे शौल तर दाविदाला मारण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु खरा आणि योग्य जो राजा आहे तो शौल नाही तर देवाने अभिषेक केलेला दावीदच आहे. ही जी बातमी आहे ती लोकांमध्ये पसरली आणि एवढंच नाही, शत्रूंना देखील समजली. आता पलिष्टी म्हणत आहेत, त्या देशाचा राजा दावीद तो हाच ना? पहा वचनामध्ये, त्या देशाचा राजा दावीद तो हाच ना? शौलाने हजारो वधले, दाविदाने लाखो वधले, असे ज्याच्याविषयी बोलून नाचत गात होते तोच ना हा? काही लोक जाऊन आखिशाला म्हणाले, राजा, तो दावीद आपल्याकडे आलेला आहे. तुम्हाला माहीत आहे दावीद कोण आहे? तो त्या इस्रायल लोकांचा राजा आहे. दाविदाने लाखोंना वधलं असं ज्याच्याविषयी म्हणतात तोच हा दावीद आहे. दाविदाने हे बोलणे मनात ठेवले आणि गथाचा राजा आखीश ह्याचा त्याला फार धाक वाटला. ते सर्व लोक खरं तर बोलत होते.
देशाचा राजा म्हणून देवाने त्याला निवडलेलं होतं. तो शूरवीर होता, बलवान होता. पण ते लोक जेव्हा त्याची प्रशंसा करत होते तेव्हा दावीद घाबरून जात होता. कारण माहितीये, कारण ज्या जागी त्याने राहायला नको होतं तेथे तो होता. जिथे परमेश्वराची इच्छा नाही अशा जागी तो राहत होता. त्यामुळे तो अतिशय घाबरून गेला. खरं तर कोणाला घाबरून तो तिकडे गेला सांगा? खरं कोणाला घाबरून तिकडे आलेला होता? शौलाला घाबरून आलेला होता. येथे तो कशासाठी आला? शांतीने राहील असा विचार करून आला. परंतु आता तर समस्या अधिकच वाढली. भीतीवरती आणखी पुन्हा भीती वाढली. तिकडे पाहिलं तर शौल आणि इथे पाहिलं तर राजा अखीश. आता त्याला किती लोकांचा सामना करावा लागत आहे? 2 जणांचा. समजत आहे का? एक म्हण आहे ना, आगीमधून निघाला व धुळीत जाऊन पडला. अशी झाली होती दाविदाची स्थिती, की आगीमधून निघाला आणि धुळीमध्ये जाऊन पडला. प्रियांनो, सर्व लोक बोलत होते, हा कोणी साधारण नाहीये, हा साधारण व्यक्ती नाही. दाविदाने लाखोंना वधलं असं त्या देशातील लोक गात आहेत, आम्हाला ठाऊक आहे. असं बोलल्यावर आखीशाला संशय वाटला, एवढा महान राजा आपल्या देशात का आला? हा नेमकं काय करणार आहे? आखीशाला देखील एक प्रकारचा संशय उत्पन्न झाला. आता कदाचित आखीश मला मारून टाकेल या भीतीने तो दावीद तिकडे काय करत आहे पाहूया. तिकडे शौलापासून वाचण्याकरिता त्याने लबाडी केली आणि आता येथे आखीशापासून वाचण्यासाठी दावीद काय करत आहे पाहूया. तेव्हा त्याने त्यांच्या पुढे आपली चालचर्या बदलून वेड्याचे सोंग केले. तो आता वेड्यासारखा वागू लागला. तो नाटक करू लागला. आता जीव वाचवण्यासाठी तो नाटक करू लागला. तो एक ॲक्टर बनला. तो आता नाटक करत आहे. कोणतं नाटक करत आहे? वेडं असल्यासारखं नाटक करत आहे. तो फाटकांची कवाडे खडखडवू लागला. तो आता काय करत आहे? तो कवाडे वाजवत आहे व आपल्या दाढीवर तो लाळ गाळू लागला. आखीश आपल्या माणसांना म्हणाला, पहा, हा माणूस वेडा आहे हे तुम्हाला दिसते ना? तुम्ही त्याला माझ्याकडे का आणले? त्याला आखीशाकडे आणल्यानंतर जेव्हा तो आखीशाकडे आला, ज्याने देशावर राज्य करायचं होतं, राजा बनून राहिला पाहिजे तो दावीद वेड्यासारखा तो वागू लागला. एखाद्या वेड्याप्रमाणे तो आपल्या दाढीवरती अक्षरशः लाळ गाळू लागला. ते पाहून आखीश काय म्हणाला, माझ्याजवळ वेडी माणसे काय कमी आहेत म्हणून तुम्ही माझ्या समोर वेडेचार करायला ह्याला आणले आहे? त्याला माझ्याकडे का आणलं? त्याला माझ्यासमोर का घेऊन आले? त्याला तुम्ही इथून घेऊन जा. त्याने आपल्या नगरामध्ये राहता कामा नये. अशा स्थितीमध्ये परिस्थितीपर्यंत दाविदाला पोहोचण्याची गरज होती का? गरजच नव्हती. पण तरी दावीद तिकडे का गेला? उतावळेपणा करून गेला. शौल हा गल्ल्याथाला मारू शकलेला नव्हता, तो त्याच्यावर विजय मिळवू शकला नाही. शौलाने तर गल्ल्याथाला मारलेलं नव्हतं, दाविदाने जाऊन गल्ल्याथाला मारलं होतं. आता शौल बलवान होता किंवा मग दावीद बलवान आहे? दावीदच बलवान होता. ज्या गल्ल्याथाला शौल मारू शकला नाही, जे युद्ध तो जिंकू शकला नाही, जर निश्चित दाविदाने त्याला मारलं तर निश्चितपणे दावीद हा शौलापेक्षा अधिक बलवान आहे हे दाविदाला माहीत होतं व लोकांनाही माहीत होतं. तरी देखील तो का घाबरत होता? तो शौलाला घाबरून अहीमलेखाकडे जाऊन तिकडे लबाडी केली आणि आखीशाकडे जाऊन तेथे तो नाटक करू लागला. एका वेड्यासारखा तो तेथे राहू लागला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाची इच्छा जाणून न घेता जर आपण काही पाऊल टाकले, परमेश्वराची इच्छा जर जाणून न घेता आपण कोणतेही निर्णय घेतले तर तेव्हा आपल्याला लबाडी करावी लागेल, आम्हाला नाटक करावं लागेल. एवढंच नाही, आपण केलेल्या लबाडीमुळे, आपण केलेल्या नाटकांमुळे न भरून काढता येणारी अशी हानी आपल्याला पाहावी लागेल. दाविदाने जाऊन जेव्हा तो अहीमलेखाकडे गेला, जेव्हा आपल्या भुकेविषयी त्याने त्याला सांगितलं, तेव्हा अहीमलेखाने मंदिरामध्ये असणाऱ्या ज्या समर्पित भाकरी होत्या त्या त्याने दाविदाला दिल्या व त्याने त्याची भूक भागवली. या दोघांमध्ये चाललेलं जे संभाषण होतं ते दूरवरून एका दुष्ट व्यक्तीने पाहिलं. त्या दुष्ट व्यक्तीने अहीमलेख आणि दाविदामध्ये चाललेलं जे भाषण होतं ते त्याने ऐकलं. त्याचं नाव काय होतं पाहूया. पहा 21व्या अध्यायातील 7वे वचन. त्या दिवशी तेथे शौलाचा दवेग नावाचा एक सेवक परमेश्वरासमोर खोळंबून राहिला होता. प्रियांनो ऐका, दावीद जाऊन तिकडे लबाडी करत आहे, अहीमलेखाला कुठे ना कुठे भरोसा पटवून देत होता आणि त्या दोघांमध्ये जे संभाषण चाललं होतं ते सर्व संभाषण शौलाने ज्याला ठेवलं होतं त्या त्याच्या जासुदाने ऐकलं. दावीद तिकडे येतो का हे पाहणाऱ्या जासुदाने, त्या दवेगाने अहीमलेखाने केलेली जी मदत होती ती त्याने पाहिली.
तेव्हा तो शांत राहिला नाही प्रियांनो. त्या दिवशी दाविदाने जी लबाडी केली, देवाची मर्जी जाणून न घेता जेव्हा तो तिकडे गेला, तो अहीमलेखाला भेटला, जाऊन त्याने त्याच्याशी लबाडी केली. त्याने अहीमलेखाकडून तलवार घेतली. हे सर्व काही दवेगाने पाहिलं. तेव्हा शौलाकडे जाऊन दवेगाने बातमी दिली, महाराज, अहीमलेख तो याजक आहे ना? हो, याजक आहे. परंतु त्या अहीमलेखाने तुझा शत्रू जो दावीद आहे त्याची त्याने मदत केली हे मी पाहिलेलं आहे. तो दावीद तिथे आल्यावर अहीमलेखाने त्याला जेवण दिलं आणि तलवार देऊन त्याने त्याला पाठवून दिलं. खरं आहे का? माझ्या देशामध्ये राहत असताना, माझ्या देशात याजकाचं काम करत असताना माझ्या आज्ञेमध्ये राहण्याच्या ऐवजी काय तो दाविदाची मदत करत आहे? बोलवा त्याला. 22 अध्याय 9 वचन पहा. मग दवेग अदोमी हा शब्द लक्षात ठेवा. तो कोण होता? अदोमी होता. प्रियांनो, अदोमी हे अदोमी कोण होते सांगा जरा. हे अदोमी कोण लोक होते माहित आहे? एसावाचे वंशज होते. हे लोक एसावाचे वंशज होते. प्रिय भाऊ आणि बहिणीनो, एसाव हा सुरुवातीपासूनच देवाच्या इच्छेविरुद्ध जीवन जगलेला होता. हे अदोमी लोक ऐहिक लोक होते, ज्याने याकोबाचा घात करू पाहिला त्याचे हे वंशज होते. त्याने काय केलं माहीत आहे? शौलाला जाऊन त्याने सर्व काही कळवलं. पहा, तो बोलत आहे. चला आपण वाचू. तेव्हा शौलाच्या नोकरांवरती नेमलेला दवेग अदोमी म्हणाला, मी इशयाच्या पुत्राला नोब येथे अहीटुबाचा पुत्र अहीमलेख ह्याच्याकडे येताना पाहिले. त्याने त्याच्यासाठी परमेश्वराकडे प्रश्न केला, त्याला अन्नसामग्री पुरवली आणि गल्ल्यात पलिष्ठाची तलवार त्याला दिली. तेव्हा राजाने अहीटुबाचा पुत्र अहीमलेख याजक ह्याला आणि त्याच्या बापाच्या घराण्यातील सर्व माणसे म्हणजे नोब येथे राहणारे सर्व याजक ह्यांना बोलावणे पाठवले. जवळपास 85 याजकांना शौल राजाने बोलावणं पाठवलं. अहीमलेखा, काय मी जे ऐकलं ते खरं आहे का? महाराज, दावीद आला होता, तो उपाशी होता. तुम्ही त्याच्यावर काहीतरी कामगिरी सोपवली होती. लक्ष देऊन ऐका. नीतिमानाने खोटं बोलणं हे किती धोक्याचं असतं, लक्ष देऊन ऐका. त्या दिवशी जेव्हा दावीद अहीमलेख याजकाकडे गेला तेव्हा दवेगाने ते पाहून ती गोष्ट त्याने शौलाला सांगितली. तेव्हा शौलाने जवळपास 85 याजकांना बोलावलं व तो विचारू लागला, अहीमलेखा, जे मी ऐकतो ते खरं आहे का?
माझ्या विरोधामध्ये तू आणि तुझ्या सहकाऱ्यांनी कट का रचला? पहा 12व्या वचनापासून. तेव्हा शौलाने म्हटले, अहीटूबाच्या पुत्रा ऐक. तो म्हणाला, महाराज, काय आज्ञा? शौल त्याला म्हणाला, तू व इशयाचा पुत्र दावीद अशा तुम्ही दोघांनी माझ्या विरुद्ध कट केला आहे. तू त्याला भाकर व तलवार दिली आणि त्याच्यासाठी तू देवाकडे प्रश्न केला आणि त्यामुळे तो आज माझ्या विरुद्ध उठून माझा घात करू पाहत आहे. ह्याचे काय कारण? अहीमलेखाने राजाला उत्तर केले, आपल्या सर्व सेवकांमध्ये दाविदासारखा विश्वासू कोण आहे? तो तर राजाचा जावई असून आपल्या मंत्रिमंडळातला आहे. दरबारात त्याची मोठी प्रतिष्ठा आहे. मी काय आजच पहिल्याने त्याच्यासाठी देवाकडे प्रश्न करू लागलो काय? असे माझ्याकडून न घडो. राजाने आपल्या ह्या सेवकाला आणि माझ्या बापाच्या सर्व घराण्याला असा बट्टा लावू नये. राजा, तुम्हाला असं वाटत आहे की मी दाविदाच्या पक्षाने जाऊन तुमच्या विरोधामध्ये काही कट रचत आहे असं तुम्हाला वाटत आहे, पण मी असं काहीच केलेलं नाही. तो माझ्याकडे आला, मी त्याला जेवण दिलं, त्याने तलवार मागितली, मी तलवार दिली. केवळ एवढंच मी केलं आहे. 17वे वचन पहा. मग राजा आपणा जवळ जे शिपाई उभे होते त्यांना म्हणाला, चला परमेश्वराच्या याजकांचा वध करा, परमेश्वराच्या याजकांचा वध करा. शौलाने अशी आज्ञा दिली. प्रियांनो, किती दुष्ट आहे. तो आपल्या शिपायांना म्हणाला, याने दाविदाशी हात मिळवणी केली. दावीद आल्यानंतर देखील मला सांगितलं नाही, त्याला लपून ठेवलं. या अहीमलेखाला व त्याच्यासोबत असणाऱ्या सर्व याजकांना जीवे मारा. त्याने अशी आज्ञा दिल्यानंतर सर्व घाबरून गेले. प्रियांनो, त्यांना कसं मारणार? ते याजक आहेत, परमेश्वराकडून निवडलेले लोक आहेत, त्यांना आपण कसं मारणार? कोणीही पुढे आलं नाही. परंतु तेथे एक दुष्ट व्यक्ती होता. सांगा कोण होता? दवेग अदोमी होता. त्या अदोमीने, एसावाच्या वंशजाने, त्याने काय केलं? तेव्हा राजा दवेगास म्हणाला, चल तू जाऊन त्या याजकांवर तुटून पड. तेव्हा अदोमी दवेग याजकांवर तुटून पडला. त्या दिवशी सणाचे एफोद धारण करणाऱ्या 85 पुरुषांचा त्याने वध केला. किती दुष्कर्म केलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, अहीमलेख व त्यासोबतच्या याजकांना एकाच दिवसामध्ये मारून टाकण्यात आलं. आता माझा प्रश्न, याचं कारण कोण होतं? सांगा. दावीद. खरं तो अहीमलेखाकडे का गेलेला होता? त्याला जाण्याची गरज का पडली? लबाडी करून तेथे भाकरी घेतल्या, लबाडी करून तेथून तलवार मिळवली. त्यानंतर पलिष्ट्यांचा राजा अखीश याच्याकडे गेला. वेड्यांसारखा तेथे वर्तन करू लागला. काय लक्षात येत आहे आपल्या जीवनामध्ये, आत्मिक प्रवासामध्ये समस्या ह्या येतात.
अडखळणं हे येतील, बंधनं येतील, नुकसान करणारे लोक येतील. अशा प्रकारे आपल्यावरती समस्या आल्यानंतर, विपत्ती आल्यानंतर, एखादा आजार आल्यानंतर, आर्थिक अडचणी आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर आपण लबाडीचा आधार घेऊन, फसवणुकीला आधार बनवून, नाटक करणाऱ्या लोकांसारखं, दगाबाजी करणाऱ्यांप्रमाणे, धोका देणाऱ्या लोकांसारखं जर आपण वर्तन करत राहून जर आपण पुढे जात राहिलो तर आपल्या नकळतपणेच एकीकडे आपली साक्ष ही खराब होऊन जाईल, आपली आत्मिकता ही बिघडत जाईल आणि आमच्या लबाडीमुळे, धोक्याच्या जीवनामुळे अनेकांचं जीवन हे कष्टामध्ये पडेल. प्रियांनो, त्या दिवशी दाविदाने देवाच्या इच्छेच्या विरोधामध्ये जेव्हा पावलं टाकले, 85 याजकांना मारून टाकण्यात आलं. जर ते 85 याजक ते सर्व जर विवाहित असतील तर 85 घरातील स्त्रियांनी आपल्या पतीला गमावलं असेल, मुलांनी आपल्या वडिलांना गमावलं असेल. कारण काय होतं? त्या दिवशी दाविदाने केलेल्या मूर्खतेने भरलेल्या त्याच्या त्या प्रवासामुळे, शमशोनाने केलेल्या वाटचालीमुळे, त्याच्या त्या प्रवासामुळे त्याने आपला प्राण गमावला. दाविदाने जेव्हा देवाची इच्छा समजून न घेता जेव्हा प्रवास केला तेव्हा त्याला वेडेपणाचं सोंग घ्यावं लागलं, लबाडी करावी लागली, नाटक करावं लागलं आणि एवढंच नाही, त्याच्यामुळे 85 याजक मारल्या गेले. प्रिय भावांनो, जेव्हाही तुम्ही घरामधून बाहेर पडत असता निश्चित तुम्ही प्रार्थना करत चला. देवाच्या इच्छेच्या विरोधामध्ये कोणतंही पाऊल तुम्ही टाकलं तर त्याचाच आधार घेऊन तो जो सैतान आहे कोणती ना कोणती हानी तुमच्या जीवनात घेऊन येईल व तुमच्या जीवनाचा नाश करण्याचा प्रयत्न करेल. यामुळे आजच एक निर्णय तुम्ही घ्या. शमशोनाप्रमाणे उतावळी करून प्रवास किंवा दाविदाप्रमाणे कोणताही विचार न करता विनाकारणचा प्रवास आमच्या जीवनामध्ये आम्ही करणार नाही. एका आत्मिक व्यक्तीचा प्रवास हा देवाच्या इच्छेप्रमाणे असला पाहिजे. तुम्हाला उजवीकडे किंवा डावीकडे जाण्याची परवानगी नाही. तुमचे डोळे हे नेहमी सरळ असावेत, पाय हे नेहमी सरळ पडावेत. जर तुम्ही इकडे तिकडे वळाल तर तुमच्याद्वारे तुमची हानी होईल आणि तुमच्याद्वारे लोकांचीही हानी होणार आणि नुकसान होईल. हे सत्य जाणून घेऊन आजच आपण मनमर्जीचं जीवन जगणं सोडून देऊया, मनाप्रमाणे वागणं सोडून देऊ. जेथे मन नेईल तिकडे जाण्याच्या स्वभावाला आपण टाकून देऊ व स्थिर असं जीवन आपण जगू. हो असं बोलणारे माझ्यासोबत मिळून प्रार्थना करणार का?
महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, परमेश्वरा, आम्हाला पाय आहेत म्हणून आम्ही चालू शकत आहोत. यामुळे जर आम्ही तुझ्या इच्छेच्या विरोधामध्ये जर पाऊल टाकले तर आम्ही आमच्या आयुष्यामध्ये अतिशय मोठे संकट ओढावून घेऊ. बरेचसे कष्ट आणि हानी आम्हाला सोसावी लागेल. हे स्पष्टपणे देवा तू आम्हाला सांगितलं आहेस. परमेश्वर, आमच्या मुखामधून करत असलेल्या लबाडीने कोणा ना कोणाचं नुकसान हे होऊ शकतं. त्या दिवशी दाविदाने केलेली लबाडी अहिमलेखाच्या मरणाचं कारण बनली. परमेश्वर, अनेकशे लोक त्या दिवशी मारल्या गेले. ते दाविदासाठी चांगलं नव्हतं, त्याच्यासाठी भलं नव्हतं. आमच्यासाठी देखील हे चांगलं नाहीये. देवा, आम्ही लबाडी करता कामा नये व आम्ही आमच्या जीवनात कधीही नाटक करू नये व एखाद्याला भरोसा पटवून देण्याचा प्रयत्न आम्ही कधी करू नये. देवा, खरं जीवन जगण्यासाठी आमचं सहाय्य कर. निष्कपट असं हृदय देवा तू आम्हातील सर्वांना दे. चांगलं असं जीवन परमेश्वरा तू आम्हाला दे. लबाडी ही खूप धोकादायक आहे. नाटकीय जीवन हे अतिशय धोकादायक आहे. खोट्या विश्वासाने लोकांना ठकवणं यात मोठा धोका आहे. देवा, तू अशा जीवनापासून आमची सुटका कर. शुद्ध असं हृदय तू आम्हाला प्रदान कर. निष्कपट असं मन तू आम्हाला दे. प्रामाणिकपणे जगण्याची कृपा तू आम्हाला दे. पेरलेल्या वचनाला आमच्या जीवनामध्ये फळ येऊ दे व आमच्या जीवनाला तू आशीर्वादित कर. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागत आहे बापा, आमेन.
Address: Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.